नमस्कार, सर्वात मोठी बातमी चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. पुण्यामधील एका भूमी अधिग्रहणासंदर्भातील प्रकरणावर भाष्य करताना सुप्रीम कोर्टाने थेट लाडकी बहीण योजना बंद करण्याचे अंतरिम आदेश देण्याचा इशारा दिला आहे. मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या प्रकरणाच्या मोबदल्यावरून सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकारला खडेबोल सुनावले आहेत. योजनांसाठी फुकट वाटायला पैसे आहेत, पण मोबदला देण्यासाठी नाहीत, असा संताप कोर्टाने व्यक्त केला आहे. कोर्टाने सरकारी वकिलांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर आता थेट लाडकी बहीण योजना बंद करण्याचे आदेश देण्याचा इशाराच दिला आहे. राज्य सरकारने रेड रेकनर नुकसान भरपाई देण्यासाठी वेळ मागितला आहे. संरक्षण विभागाची जमीन असल्यामुळे रेड रेकनर अद्याप लागू केले नाही. त्याची एक संपूर्ण प्रक्रिया असून त्यासाठी आम्हाला वेळ द्यावा, असं सरकारी वकिलांनी कोर्टासमोर आपलं मत मांडताना म्हटलं आहे. आम्हाला किमान तीन आठवड्याचा वेळ द्यावा, असं सरकारी वकिलाने म्हटलं आहे. आम्ही कोर्टाचा आदेश टाळत नसून केवळ वेळ हवा आहे, असं राज्य सरकारच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टाला केली. सरकारची विनंती ऐकून न्यायमूर्ती गवई यांनी, तुम्हाला वेळ हवा असेल तर मग आम्ही लाडकी बहीण योजना थांबवण्याचा अंतरिम आदेश देऊ, असं म्हटलं. त्यावर सरकारी वकिलांनी लाडकी बहीण योजनेचा उल्लेख केल्यामुळे हेडलाईन्स होत आहेत, असं म्हणत आक्षेप नोंदवला. त्यावर न्या. गवई यांनी, आम्हाला नागरिकांचे अधिकार विचारात घ्यायचे आहेत. दोन हजार तेरा नुसार भरपाई द्यावी, असं मत नोंदवलं. वकिलांनी, तीन आठवड्यांचा वेळ खूप कमी आहे. आम्ही दोन हजार तेराच्या दिशानिर्देशानुसार आदेश स्वीकारू, असं सांगितलं. त्यावर न्या. गवई यांनी, तुमच्याकडे हजारो कोटी रुपये फ्री बीज साठी आहेत, पण तुमच्याकडे त्या व्यक्तींना देण्यासाठी पैसे नाहीत. पंधरा महिने झाले तरी राज्य सरकारने ठोस पावले उचलली नाहीत, असं म्हणत विलंबासंदर्भात नाराजी व्यक्त केली. महाराष्ट्र सरकारने अर्थसंकल्पामध्ये पस्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद केल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली होती.